सांगली जिल्ह्यात एकोणीस सप्टेंबरला ईद ए मिलादची सुट्टी जाहीर करा, जुलूस कमिटीची मागणी. गणेश विसर्जन व ईद ए मिलाद एकत्र आल्यानं सर्व प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन मुस्लिम समाजानं ईद ए मिलादचा जुलूस एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयोजित केला आहे. परंतु महाराष्ट्र शासनाच्या शुक्रवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस असाधारण क्रमांक पंच्याण्णव सामान्य प्रशासन विभाग यांच्या अधिसूचनेनुसार ईद ए मिलादची सुट्टी दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई सोडून महाराष्ट्रात कोठेही दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ईद ए मिलाद साजरी करण्यात येणार नाही.
सांगली जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जुलूस आयोजित करण्यात आला आहे. या जुलूसमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग मोठा असतो. त्यामुळे सांगली जिल्ह्यात एकोणीस सप्टेंबरला सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी मागणी जुलूस कमिटीच्या वतीनं करण्यात आली. यावेळी असगर शरीक मसलत, शकील पिरजादे, मुस्तफा बुजरुक, मेहबूब मणेर, जहीर मुजावर, तन्वीर बागवान, कामिल बागवान उपस्थित होते. महान
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीची जयंतीनिमित्त जे शासनानं सोळा तारखेला सुट्टी जी जाहीर केली होती, ते सोळाऐवजी आम्ही प्रशासनाचा सन्मान मान राखून जे एकोणीस तारखेला मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे जे मिरवणूक काढण्यात येणार आहे, त्याच दिवशी एकोणीस तारखेलाच जिल्हाधिकारी साहेबांनी सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो. जसं मुस्लिम समाजाने एक पाऊल मागे येऊन मिरवणूक जे पुढे ढकललेली आहे, त्याच पद्धतीनं प्रशासनासुद्धा सहकार्याची भूमिका घेऊन एकोणीस तारखेलाच या ठिकाणी जिल्हास्तरीय सुट्टी जाहीर करावी. कारण जुलूसमध्ये विद्यार्थी हे शाळेचे मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं त्यांना येण्यासाठी आवश्यक असतं आहे. त्यामुळं शासनानं एकोणीस तारखेलाच ईद मिलादची सुट्टी जाहीर करावी अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे मागणी.
न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.